उद्या त्याला चार तरी वाजते म्हणजे शेवटी सगळी प्रेस सांगायला आणि त्याला चार पाच वाजते दिवसभर येणारा अहवाल गावागावातून अहवाल जेव्हा येणारे त्याच्यावर ते बघून पुढची दिशा ठरवली जाणार अंतिम उमेदवार जा नाही उद्या त्याला काय होईल आता त्याच्यावर अवलंबून की अगोदर बघणं खूप गरजेचं आहे लोकांनी गावागावात जाऊन अहवाल काय कोणाचं मत मांडले कोण नाही म्हणलेत कोण हो म्हणलेत कोण काय म्हणलेत हे आपल्याला अगोदर बघावं लागणार आहे कारण दादा हे हे राजकारण आहे हे काय समाजकारण नाही का धोंगडपणानं निर्णय घेतला आणि आपल्या हातानं आपण समाजाची वाताहात केली समाज फसवला हे माझ्याकडून कदापि होणार नाही मला त्या दिवशी मान्य नव्हतं राजकारण काहीच नव्हतं समाजाचं इच्छा आहे तर मग आपण मार्गदर्शन करा म्हणते तर त्याच भूमिकेतून केलं पाहिजे के समाज मातीत मिसळल असे आपण त्यांना मार्गदर्शन करणं हे हो योग्य नाही आपण आता उद्याच्याला ती अहवाल बघितल्याच्यानंतर सगळं त्याच्यावरती दिवसभर चर्चा राहणार आहे दिवसभर सकाळी मला वाटतं सात आठ वाजल्यापासूनच ते सुरू होईल आता तर एक चार पाचच्या दरम्यान आपण शेवटी सार त्याचा काढू

इथं बैठक चोवीस तारखेला संपलीन पंधरा किलोमीटर का काय गेले काही के, काही मोबाईलवरच बनून टाकेल मी खासदार म्हणून म्हणजे ते आता चाल चालू असतंय ते भावना आहे छीड हे समाजाच्या मनात सरकारनं फसवलं आहे जाणून बुजून मराठा अडचणीत आणला आहे त्यामुळे मराठा पेटून उठलेला आहे पण मी काम करत असताना मी भावनेच्या आरी जाऊ नये भावनेत कुठलाही निर्णय घेऊन समाजाची फसवणूक किंवा समाज फसाला असं मी कधीच करू नये त्याच्यावरती सगळा सारासार विचार करून आपण निर्णय घ्यावा आणि तो परिपूर्ण निर्णय असला पाहिजे त्याच्यासाठी परिपूर्ण निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल आणि राजकारणात पाऊल टाकायचंच असल तर गावागावातून अहवाल आलेला तुम्हाला बघूनच निर्णय घ्यावा लागणार आहे माय बाप समाजाचं म्हणणं काय तुमचं म्हणणं माझं म्हणणं आपल्या दोघांच्या मताला किंमत नाही समाजाच्या करोडोंचं मत, समाजा मत काय त्याच्यावरती मराठा जिंकणार आहे कारण आपल्याला किमार पाडणारं तरी बनणं गरजेचं आहे पटेल संभाजीनगरमध्ये उमेदवार देण्याविषयी एकमत झाल्यामुळं वाट झाला आहे झालं असेल आता एवढा मोठा समुदाय म्हणजे एक तर मी ते बघितलं बी नाही काय घडलं आहे माहीत नाही कशामुळं घडलं आहे वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का जे काय असेल ते असं आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ जे असेल ते त्यांचा व्यवस्थित सबमिट करू पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच मग कोणचाही असू द्या छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इशू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल व्यवस्थित होईल पण कुटुंब मोठं आहे मोठा समुदाय आहे याचा तो भांडण वाद थोडंफार कुरबुरी होणार कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजाच नाही नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर गावागावात बैठका एकदा डिक्लेअर झालं ना हो केव्हा नाही सगळं बंद पडून जाईल दगड भी दिला तरी मराठा समाज म्हणणार हाच आता चलो पटेल असं की आता म्हणजे उमेदवार तर जाहीर केला नाही मराठा समाजाने कुठला तरी सुद्धा गावातून काही वर्गण्या सुद्धा जमा करायला सुरुवात झाली याच्या संदर्भात काय सांगा नाही वर्गण्या फारगाण्या नाही हा ना। आजी बात नाही कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाही यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही एक रुपया मराठे तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही कोणी जर केले असले घेतले असले तर मा द्या आणि दिले असले तर मा मागा मी मग जबाबदार नाही आणि पैसे बांबलायचं नाही कोणी हा सगळा हिशोब क्लिअर करा इथून मागचा चावी दुकानं चालू सुरू करायचे नाही तिथं दुकानं बंद मराठे मोठे करायचे दुकानं चालवायला निवडणुका नाहीत किंवा आंदोलन नाही आहे दुकान बंद अजिबात जर का माझ्या देण्यात आलं ना मी मिड्यात वाजून टाकीन त्याचं इथं रक्त जाळ आहे मराठ्यांनी माझ्या हजारो केसेस घेतल्यात गोरगरीबाचे लोक तीनशे तीनशे रुपये रोजानं जातात आणि पैसे घालते तुम्हाला कमावायसाठी निवडणूक किंवा आंदोलन नाही आहे ते बंद करायचं एक रुपयासुद्धा कोणी कोणाला द्यायचा नाही मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमात सांगतो एक रुपयासुद्धा कोणी मागा आला ना एक रुपया द्यायचा नाही पैसे लागत नाहीत कशाला पैसे पाहिजेत पैसे लागत नाहीत काय नाहीत काय नाहीत काय <coughs> नाही <coughs> <coughs> आंदोलनात फुट पडण्यासाठी नाही नाही असतं हे बघा काय असतं मोठा समुदाय म्हणल्याच्या नंतर थोडेफार कुरबुरी होत असतात फुट पिट काय नाही फुट कधीच पडू शकत नाही आता तुम्हाला आजच्या घडीला सांगतो त्र्याहत्तर टक्के ते सत्तर टक्के मराठा एका बाजूला आत्ता आजच्या घडीला वृद्ध माणसं चाळीस टक्के तरुण पूर्ण एका बाजूला हे काय पण चालू असते काय असतं आता ऐका ना काय नाही सांगतो तुम्हाला मी काय असतं आता एवढी मोठी लाट म्हणल्यावर झोपीतो बी वाटतं एकान बार मी खासदार होतो काय कोणाला गेलं हे हे साहजिक हे सत्यता एक आपण गावखेड्यातल्या माणसाची भावना जागृत करून बघू की वाटतं आणि नवीन पोरं आहे ते उबाडीतील पण ज्यावेळेस त्यांना परिपक्व पुरी प्लॅनिंग प्रोग्राम दिला जाईल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल की जातच वाचवणं गरजेचं आहे डोक्यात राजकारण न ठेवता फक्त आरक्षण ठेवणं गरजेचं आहे आणि ते होऊन जाईल काय एवढा मोठा विषय नाही तो ताबडतोब होऊन जाईल पाटील आता जर बघितलं तर अनेक जण येऊन भेटतात तुम्हाला महाराष्ट्रातून काही जण म्हणताय की निवडणूक नको काही जण म्हणताय निवडणूक पाहिजे काही म्हणजे अनेक प्रश्न येत आहेत संदर्भात तुम्ही कसं सगळ्याच्या मताचा शंभर टक्क्या सादर होणार नाही म्हणले म्हणून त्यांना डावलं जाणार हा म्हणले म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलं जाणार असं होणार नाही सगळ्यांचा उद्या दिवसभर सगळा विचार करून शंभर टक्के निर्णयाच्या मताकडे आपण जाणार आहे फक्त एकच सांगतो मी राजकारणात असो अथवा नसो मराठ्यांच्या आरक्षणाला मराठ्यांना धक्का नाही म्हणजे नाही काही गरज नाही राजकारणात गेलो म्हणून आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेलो म्हणून मिळणार नाही हे मराठ्यांना मी माझ्या सिद्ध करून दिलेलं आहे राजकारण नसतानाही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळून दिलं आहे आत्तापर्यंत मला काय देणं घेणं नाही दे त्या राजकारण भीत काय देणं घेणं पण आता समाजाची इच्छा आहे उद्या सगळा त्याच्यावरती पिच्चरच क्लिअर होणार पण समाजाची माती होईल असं पाऊल आपल्याकडून उचलला जाणार नाही कारण माझा गोरगरीब मराठा समाज इतका झुंजला आहे रात्रंदिवस रस्त्यावरती राजकारणाबाई मी समाज संपू देणार नाही आणि एक म्हणजे असं एक हे जात आहे की जन्मत आहे की जर तुम्ही माणूस उभा जर केला तर कुणी म्हणतं राष्ट्रवादीच्या फायदा होईल कुणी म्हणतं बी जे पीला फायदा होईल म्हणजे असं बोललं जातं की तुम्ही एका पक्षाचं समजा काम करताय असं या संदर्भातही तुम्ही काय सांगा त्याचं तुतारा झालं पाहिजे लगेच ते मानणार जे एका पक्षाचं काम करते मराठी त्याचे का डोळे था। गेले का इथं मराठ्याचं काय आमचे बेजरी चालली पळू पळू त्याचं का मी उद्या कोणाला फायदा होणार आहे कोणाला तोटा होणार आहे तुमच्या प्रेसमध्ये चार पाच वाजता सांगतो मग त्यांना कळत हे कुणाचं कोणाच्या गळ्यात साफ आहे काही होऊ शकतं मी हे बघा मी समाजासोबत हे म्हणल्याच्या नंतर भावनेच्या आरेजवून निर्णय मी नाही घेऊ शकत उद्या सगळा अहवालावर खेळ सगळा सगळा खेळा खेळ अहवालावर तुम्हाला काय काम सांगितलंय तुम्ही इथून जायचं तीन चार लाख लोक आले म्हणून मी भावनेच्या आरेजून निर्णय घ्यायचा आणि तिकडे करोड मायबाप राहिलेला त्यांना जरी विश्वासात नाही घेतले ते बदाबद पडते सगळे एक एकबी राहणार नाही डिपाजाटाचा निषेध नाही मतदानसुद्धा मोजू नका म्हणते आपलं ही रियल परिस्थिती मायाबापाला विश्वासात गावात करोडो समाज आहे त्यांना जाऊन तीन प्रश्न विचारायला सांगितलेत मराठ्यांनी आपण राजकारणात जायचं का आपण एकच उमेदवार द्यायचा का आणि आपण निवडणुकीत उतरायचा का ह्या तीन विषयात त्यांना मतं घ्यायचे सांगितलेले ते मतं उद्याच्याला येतील काय मत हे समाजाचं हा की नाही त्यावर भूमिका स्पष्ट होणार हा पाटील एक शिक्षण क्षेत्रातला प्रश्न आहे की